मार्गशीर्ष पौर्णिमा आणि दत्तगुरु जयंती विशेष आज आपण अगदी सात्विक अशी नैवेद्याची थाळी आज इथे बनवून घेतलेली आहे. तर आजच्या नैवेद्याच्या थाळीमध्ये मुगाची डाळ आणि चण्याची डाळ एकत्र करून केलेलं वरण आणि काळे हरभरे आणि बटाट्याची केलेली शाकभाजी, मेथीची भाजी. तर नैवेद्याच्या कोणत्याही ताटामध्ये तिला सगळ्यात पहिला मान असतो, तो मेथीची भाजी आपण इथे बनवून घेतलेली. दाटसर अशी आपण खीर बनवून घेतलेली, बटाट्याची कुरकुरीत भजी आणि टम फुगलेली पुरी आज आपण इथे बनवून घेतलेली. अशा पद्धतीने अगदी तासभरामध्ये आपण इथे दत्तगुरु जयंती विशेष नैवेद्याची थाळी बनवून घेतलेली. पूर्ण आणि संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तिथे जाऊन तुम्ही पूर्ण बघू शकता.